Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, आपण सध्या टेन्स याबद्दलची माहिती घेत आहोत. आज आपला चौथा दिवस आहे टेन्स. म्हणजे टेन्स शिकत असताना मित्रांनो आपल्याला हे टेन्स तुम्हाला माहित आहे, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे तीन काळ, पण प्रत्येकाचे चार चार उपप्रकार आहेत आणि त्यामधलाच आपला आजचा चौथा दिवस आहे. कोणता आहे बरं सर या ठिकाणी आज? present perfect continuous tense. म्हणजे काय? चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ. मग सर या वाक्यामध्ये हे काळ कसा ओळखायचा? तर या ठिकाणी पहा, याचा उपयोग कधी होतो या काळाचा, की जेव्हा क्रिया दीर्घ काळापासून चालू आहे. एखादी क्रिया आहे पण दीर्घ काळापासून चालूच आहे, ती बंद झालेली नाही, पहा पूर्ण झालेली, पहा चालू पूर्ण म्हणजे काय, क्रिया दीर्घकाळापासून चालू आहे हे दर्शवण्यासाठी लक्ष ठेवायचं की एखादी क्रिया दीर्घकाळापासून सुरू आहे. मग सर कसं ओळखायचं वाक्य पहा, मराठी वाक्याच्या शेवटी त आहे, समजा पडत आहे, खात आहे, मुलगा जेवण करत आहे, विद्यार्थी क्रिकेट खेळत आहेत, म्हणजे पहा हे वाक्य काय, त्यांची क्रिया चालू आहे हे शब्द येतात. कोणते? त आहे किंवा त आहे. एखादा मुलगा असेल तर तो जेवण करत आहे किंवा मुले खेळत आहेत, त आहेत हे शब्द येतात. परंतु वाक्यामध्ये दीर्घकाळापासून ही क्रिया चालू आहे, पहा वाक्यामध्ये दीर्घकाळापासून ही क्रिया चालू आहे हे व्यक्त करणारे सिन्स किंवा फ्रॉम हे शब्द आले पाहिजेत. पहा मग सर हे शब्द तर आलेच पाहिजे ना, पण त्या वाक्याची रचना काय असतात सर? या आपण साध्या साधे वाक्य वर्तमान काळामधले आपण वाक्य बघत आहोत, हे शेवटचं आहे वर्तमान काळामधला भाग. पण वाक्याची रचना बघत असताना मित्रांनो सब्जेक्ट, एस म्हणजे सब्जेक्ट प्लस have किंवा हॅज घ्यायचं आहे, नंतर बीन घ्यायचं आहे म्हणजे क्रिया चालू असल्यामुळे, प्लस व्हर्बचा चौथा फॉर्म. तुम्हाला सांगितलं मी एट, ईट, इटन, इटिंग. किती झाले का? एट, ईट म्हणजे खाणे, एट खाल्ले, इटिंग, ईट, एट, इटन आणि इटिंग, I N G लागलं ना, म्हणजे आपल्याला त्या त्या ठिकाणी एखादी क्रिया चालू असेल तर मी खात आहे, I am eating, I am reading मी लिहित आहे, I am writing मी लिहित आहे, I am reading मी वाचत आहे, I am jumping मी उड्या मारत आहे, I am climb a tree मी झाडावर चढत आहे, I am swimming. पहा मित्रांनो हे आहे व्हर्बचे चौथे फॉर्म. तुम्हाला माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं मुलांनो, हो मुलांनो खात आहे, करत आहे, खेळत आहे, झोपत आहे असे शब्द करा बरं I N G असलेले, ते फटाफट लिहितात.
व्हर्बचा चौथा फॉर्म आला पाहिजे, हा फार महत्वाचा आहे. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. सकाळपासून पाऊस पडत आहे. पडत पडण्याची क्रिया चालूच आहे ना, सोपी आहे मित्रांनो. हा काळ एकदम सोपा आहे. फक्त जेव्हा एखादी क्रिया चालू आहे आणि ती संपलेली नाही, लक्षात ठेवा, दीर्घकाळापासून चालू आहेच, ती संपलेली नाही. आज पाऊस पडला, झालं भूतकाळात, पडून गेला ना तो. उद्या पाऊस पडणार आहे, भविष्यकाळ, लक्षात ठेवा. हे वाक्य तुम्हाला येणार असतात पुढे. आता पहा, सकाळपासून पाऊस पडत आहे ही क्रिया चालू असल्यामुळे या ठिकाणी आता पहा, या, या ठिकाणी मित्रांनो सब्जेक्ट कोण आहे? सब्जेक्ट दिसत नाही तुम्हाला, म्हणजे इट म्हणजे ते, ते पाऊस आहे ना, मग ते नंतर येईल. पण या ठिकाणी सुरुवातीला सब्जेक्ट दिल्यानंतर आपल्याला आहे घ्यायचंय, नंतर पडत नाही, नाही पाऊस पडत साठी व्हर्बचा चौथा फॉर्म, दोन नंबरला, तीन नंबरला पासून आणि चार नंबरला सकाळ. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी त्याची हे लिहून दाखवतो, त्याचा अर्थ कसा होतो, इंग्रजी इंग्रजीमध्ये वाक्य तयार कसं होतं पहा. आता या ठिकाणी सर ते पाऊस म्हणजे त्याला आपण इट घेतो, इट नंतर काय सांगा बा, इट. आता इट झाल्यानंतर आहे साठी सर is घ्यायचं का एम घ्यायचं का आर घ्यायचं? नाही, इथं फक्त आपल्याला घ्यायचंय हॅज बीन. काय घ्यायचंय? Has. It has been, it has been काय सांग मला, रेनिंग. आता हे पाऊस पडत म्हणजे काय? रेनिंग. पाऊस म्हणजे रेन, पण पाऊस पडत म्हणजे raining, R A I N I N G. आता it has been raining म्हणजे पाऊस पडत कधी? सून म्हणजे काय? Since, S I N C, since, S I N C, since. पाहे इथं सिन्स कधीपासून? सकाळपासून म्हणजे काय? सिन्स मॉर्निंग, सकाळपासून, सिन्स मॉर्निंग. आता वाक्य सर कसं तयार झालं? आता या ठिकाणी सब्जेक्ट नसला तरी आपण या ठिकाणी सब्जेक्ट ते आहे ना, ते म्हणजे कोण आहे? पाऊस आहे. नंतर हॅज, आता आहे साठी काय घेतलं बघा आपण, काय घेतलं? हॅज बीन. काय घेतलं? Has been. हे झालं एक नंबर. नंबर दोन ला पाऊस पडत, पाऊस पडत म्हणजे काय म्हणतो? रेनिंग. म्हणजे याला आपण काय काय घेतलं बा? व्हर्बचा चौथा फॉर्म. म्हणजे इथं दोन नंबरला आपण घेतलेला आहे व्हर्बचा चौथा फॉर्म. आणि तीन नंबरला काय? सिन्स, बरोबर आहे. आणि चार नंबरला मॉर्निंग. पहा ही अशी वाक्य पहा, सब्जेक्ट एक नंबरला हॅज बीन, नंतर व्हर्बचा चौथा फॉर्म, नंतर तीन नंबरचं पासून आणि मॉर्निंग चार नंबरला. सर एवढं किती अवघड वाटते का तुम्हाला? नाही मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही नंबरिंग करत नाही त्याची, नंबर कोणता सुरुवातीला काय subject plus verb plus object, ही आपली साधी रचना आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा एखादी क्रिया चालू असते मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच वेळेस अडचणी येतात. काळजी करायचं काम नाही. English English guru is here, don't be care. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता पहा पुढचं एक वाक्य घेऊया आपण. आता आम्ही समजा एक वाक्य घेतो, आम्ही आम्ही कधीपासून राहतो आपण सांगा बरं? दोन हजार दहा, राईट. किती वर्ष? दोन हजार दहा. आम्ही दोन हजार दहा पासून परभणीमध्ये राहतो. कुठं राहतो आपण? परभणीमध्ये राहतो. परभणीमध्ये राहतो. आता सर ही राहण्याची क्रिया संपलेली का? मी लहानपणी कौडगावमध्ये राहत होतो, ते झालं भूतकाळात. मी उद्या मी पुढच्या वर्षीपासून मुंबईला राहणार आहे, हे भविष्यात झालं. पण आम्ही दोन हजार दहा पासून परभणीमध्ये राहतो. राहतो म्हणजे काय झालं? पूर्ण झालं. मग काही तर चुकलं नाही सर. राहत आहोत म्हणजे पहा, राहत आहोत ही क्रिया सुरू आहे. राहत आहोत. जेव्हा एखादी क्रिया चालू असते ना मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला त आहेत, त आहे, ऐका नाही म्हणजे काय सांगितलं, त आहे किंवा त आहोत जेव्हा असं येते त्या ठिकाणी आपल्या मित्रांनो हे पटापट समजून घ्यायचं आहे की ही क्रिया चालूच आहे, संपलेली नाही. मग सर या ठिकाणी सब्जेक्ट कोणाला? आम्ही आला सब्जेक्ट. नंतर आता मग काय करायचं? शेवटी जा ना. शेवटी काय आहोतला काय बा सांग? एक number, very good, has been. नंतर आता परभणीमध्ये राहणे याला काय म्हणतो सांगा? राहतसाठी काय येते? वर्बचा चौथा फॉर्म, वर्बचा चौथा फॉर्म येईल. नंतर कुठं राहतो आपण सर? कुठं? परभणी. मध्येसाठी घ्या तीन नंबर, नंबर परभणीसाठी चार नंबर आणि पासूनसाठी पाच नंबर. थांबा, पासूनसाठी किती नंबर येईल? पाच. आणि पाच असे काळ म्हणजे सब्जेक्ट वाटत नाही. आणि हे सहा नंबर. मग सर एवढी मोठी वाक्य ना सुरुवातीला सब्जेक्ट घ्या. आता मला सांगा वीसाठी काय येतं, आम्हीसाठी काय येते मुलांनो? सोपं आहे ना, वी. शेवटी जा, आहोतसाठी हॅव येईल का हॅज येईल? काय बा? Have been. Have आम्ही असल्यामुळे हॅव येईल. Have, we have been. आता राहण्याला काय म्हणतो? Live? No no no, live नाही. लिव्ह म्हणजे राहणे, पण लिव्हिंग म्हणजे राहत. We have been living, L I V I N G, I N G आलं काय बघा. लिव्हिंग कुठं? परभणीमध्ये. मग काय लिहिलं असं? In Parbhani, very good. In म्हणजे मध्ये, इन परभणी.
नंतर आता पासून आणि दोन हजार दहा हे राहिले, म्हणजे पासूनला काय बा? Since, S I N C E, since दोन. आलं का लक्षात? आता मी काय केलं बघा इथं, अगदी पुन्हा इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला मी काय करतो, त्याचे नंबरिंग टाकून देतो. सुरुवातीला घेतला सब्जेक्ट we,
दोनशे दहा पाहून राहिले. दोन हजार एकवीस येईल ना.
अरे दोन हजार दहा, व्हेरी गुड,
दोन एक.
सॉरी सॉरी बघितलं नाही, दोन हजार दहा ओके बघा झालं बघा. आता we have been living in Parbhani since. पहा आम्ही कधीपासून राहतो? दोन हजार दहा पासून राहतो. मग सर इथं मी सब्जेक्ट घेतला, नंतर काय घेतलं? आहोतसाठी काय घेतलंय सांगा मला? Have bin, बरोबर, याला एक नंबर द्या. लिव्हिंगसाठी व्हर्बचा दुसरा फॉर्म दोन नंबर, नंतर मध्ये म्हणजे इन तीन नंबर. आता हे व्हर्बचा चौथा फॉर्म म्हणजे द्या की मला. नंतर परभणीमध्ये चार नंबर, सिन्ससाठी पाच नंबर आणि दहा दोन हजार दहा म्हणजे सहा नंबर. आली का वाक्यरचना बरोबर सर? आली का? Right, very good. आता कित्येक महिन्यापासून तो पूल ते बांधत आहेत. आता एक थोडं मोठ मोठं वाक्य शेवटचं. कित्येक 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 महिन्यापासून महिन्यापासून कित्येक महिन्यापासून. पहा तुम्ही रस्त्याने एखादबार पाहता काय होतं की आपल्याला पूल दिसते, तो पूल ते बांधतायत, तो पूल ते बांधत आहेत. पहा ही क्रिया त आहेत, बरोबर आहे, त आहे असं असते ना. बघा आता नंबर घ्या पटापट. आता मुलांना इथं सब्जेक्ट काय काय सब्जेक्ट? माणूस. इथं काम कोण करायलंय, कोण बांधायले ते, म्हणजे इथं येईल सब्जेक्ट. पहा मुलांनो, सब्जेक्ट शोधणं फार महत्वाचं आहे. जोपर्यंत तुम्हाला तो सब्जेक्ट म्हणजे करता कळत नाही तोपर्यंत तुम्हाला काय कळत नाही. मग नंतर ते समजलं, नंतर काय बा सांगा सांगा शेवटी जाणार आहे साठी याला एक नंबर द्या. आता नंबर दोन काढ द्यावा सर, उलट या ना सर, व्हर्बचा चौथा फॉर्म बांधतला, नंबर दोन ला व्हर्बचा चौथा फॉर्म नाही, इथं व्हर्ब, इथं व्हर्बचा चौथा फॉर्म घेतला. आता काय येईल तीन नंबरला? पूल. कोण सांग? फक्त पूल नाही, तो पूल, याला तीन नंबर द्या.
महिन्यापासून नळाचं नळ राहिले पहा, गडबडीमध्ये असं होत आहे. आता महिन्यापासून म्हणजे काय येईल सर याला सांगा बरं. महिन्यापासून, महिन्या नळाचं आहे पहा. आता पासून साठी काय येईल सांग, सांग बरं, तू सांग. हा, चार नंबर, व्हेरी गुड. पासूनसाठी चार नंबर, महिन्यासाठी पाच नंबर आणि कित्येकसाठी सहा नंबर. पहा बरोबर आहे सर, चुकलं का? तो पूल आहे ना तीन नंबर, तू कसं म्हणला तू? आता पासूनसाठी चार नंबर घेतलं, पण कित्येक महिन्या म्हणजे यासाठी एकच येते पाच नंबर. पहा इथं कित्येक वेगळे येत नाही, कित्येक महिने म्हणजे कित्येक महिन्यासाठी मुलांनो इथं आपल्याला एकच घ्यायचं आहे की पासूनसाठी घेतला पण, अं, चार नंबर, परंतु कित्येक महिन्यात ना याला एकच नंबर द्या, पाच नंबर. असं करा म्हणजे काय होईल, आपलं वाक्य बरोबर येईल. आता पुढे पहा, याचं उत्तर, उत्तर काय होईल सर? सब्जेक्ट काय, कुठे सब्जेक्ट? हे सब्जेक्ट ते, ते म्हणजे काय, काय होईल सांगा? ते, तो, ती, ते, दे, दे आणि ते आहेत, ते they are. परंतु जेव्हा एखादं क्रिया चालू असते मुलांनो त्या ठिकाणी आपल्याला they have bin घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? They have been. पहा थर्ड पार्टी असेल ना, थर्ड पर्सन, थर्ड पर्सन असेल तर आपण काय घेतो, हॅव घेतो. आपण असेल तर पहा इथं सगळं घेतलं, हॅज घेतलंय. आता they have been building the bridge, building B U I L B U I L B U I L N G, building the bridge, B R I D G E, bridge. आता पहा ब्रिज म्हणजे काय, पूल. ते पूल बांध कधीपासून सर? They have, सांगा, they have been building the bridge, बरोबर आहे. फॉर सेव्हरल मंथ्स, फॉर सांगा S V R A L, several months म्हणजे महिने. दिसते का इकडं? दिसेल ना मंथ्स, इथं मंथ्स आहे बघा, M O N T H S, months. आता मुलांनो मी काय केलं फटाफट बघा इथं. आता सब्जेक्ट घेतला आपण, ते साठी इथं घेतलं दे, याला सब्जेक्ट द्या. हॅव साठी दोन नंबर, आहेत साठी एक नंबर. हे सब्जेक्ट have been म्हणजे ते आहे, आहेत साठी एक नंबर. नंतर सर कुठे गेलं, हे इथं नाही नाही हे आहेत. आता बांधासाठी काय? बिल्डिंग. व्हर्बचा चौथा फॉर्म. याला आपण किती नंबर द्यायला मुलांनो? याला दोन नंबर द्यायला, बरोबर आहे का? काय द्यायला नंबर सांग बरं. Very good. आता द ब्रिजसाठी, तो पूलसाठी तीन नंबर. हे इथं बघा. आता पासून म्हणजे काय सांग मला. For. Very good. From येईल का फॉर येईल मला कमेंटमध्ये करा. आता मी फॉर लिहिले का फ्रॉम येईल मला कमेंटमध्ये काय बाळा सांग बरं राहुल. इथं they have they have been building the bridge for येईल का फ्रॉम येईल मला तुम्ही कमेंट. याला आपण द्यायचं आहे चार नंबर. आता फॉर महिन्यापासून किती? चार नंबर द्या फॉरसाठी. आणि सेव्हरल मंथ म्हणजे पाच नंबर. मित्रांनो, कमेंट करत जा. एखाद्या वेळेस कसं होतं माहिती का, मी एक <clears throat> शिकवण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द राहतोय, तुम्ही लक्ष देत नाही. तुम्ही कमेंट करत जा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.